शूर्पणखेची गोष्ट रामायणातून. दंडकारण्यात श्रीराम, सीता आणि लक्ष्मण वनवासात राहत होते. तेथे एक दिवस शूर्पणखा नावाची राक्षसी आली. ती रावणाची बहीण होती. रूप बदलण्याची कला तिला अवगत होती. ती अत्यंत सुंदर स्त्रीचे रूप घेऊन श्रीरामांसमोर उभी राहिली. रामांचे तेज, शांत स्वभाव पाहून ती मोहित झाली. ती म्हणाली, राम, तू किती सुंदर आहेस. माझ्याशी विवाह कर. श्रीराम हसत शांतपणे म्हणाले, मी विवाहित आहे. माझा भाऊ लक्ष्मण अविवाहित आहे, तू त्याच्याकडे जा. शूर्पणखा लक्ष्मणाकडे गेली. पण लक्ष्मणही विनोदात म्हणाला, मी सेवक आहे, राजाशीच तुझा विवाह शोभेल. हे ऐकून शूर्पणखेला अपमान वाटला. तिचा खरा राक्षसी स्वभाव जागा झाला. ती अचानक रागाने सीतेवर धावली. सीतेला इजा करण्याचा प्रयत्न करू लागली. ते पाहताच लक्ष्मणाने तलवार उचलली आणि शूर्पणखेचे नाक व कान कापले. ती थेट लंकेत रावणाकडे पोहोचली आणि रामलक्ष्मणाची कथा सांगितली. हाच प्रसंग पुढे सीतेच्या हरणाचे आणि लंका दहनाचे कारण ठरला. गोष्टीतून शिकवण: चुकीची इच्छा आणि राग माणसाला विनाशाकडे नेतात. संयम आणि धर्माचे रक्षणच खरे बळ आहे.